अकोल्या सहा मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात प्रहारच आंदोलन देशासह राज्यामध्ये वाढत चाललेल्या मुलींवरील अत्याचाराविरोधात अकोल्यामध्ये प्रहार जनशक्ती संघटना आक्रमक झाली आहे अकोला जिल्ह्यातील सहा मुलींवर एका शिक्षकाने अत्याचार केल्याची घटना घडली होती या प्रकरणाच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षातर्फे अकोल्यातील धिंगरा चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं यावेळी उड्डाणपुलावरून आरोपीचा प्रतिकात्मक पुतळा लटकवून फाशी देत निषेध व्यक्त करण्यात आलाय कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत अशा नराधमांना फाशी देण्याची मागणी सरकारकडे केली आहे आपण पाहता गेल्या कित्येक दिवसापासून देशात नव्हे तर महाराष्ट्रात बलात्काराचे गुन्हे वाढलेले आहेत त्याच नंतर त्याच्या पाठोपाठ त्याच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यात बाळापूर तालुक्यात काजीगेड या गावात एका शिक्षकाने सहा मुलींवर अत्याचार केला त्याचे लैंगिक छळ केलं त्यांना अस्लील व्हिडिओ दाखवून त्यांना प्रोत्साहित करून त्यांना त्या घटनेसाठी प्रोहित केलं याच निषेधार्थ आम्ही आज इथे सर्व प्रहारचे कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या सर्वांनी मिळून इथे एका पुतळ्याला फाशी देऊन इथे निषेध व्यक्त केलेला आहे सर्व इथं आलेल्या लहान मुली आलेल्या महिलांचा एकच प्रश्न आहे की तो जो मास्तर आहे तो जो गुरु आहे त्या विद्यार्थिनीचा तो गेल्या चार महिन्यापासून जे वृत्त करत आहे तो तेवढाच थमला काय त्यांना अजून कुणी काही केलं आहे की नाही किंवा त्यासोबत अजून किती आरोपी आहेत त्यांना सखोल चौकशी होऊन हे सर्व अकोला जिल्ह्याच्या पुढे आलं पाहिजे या ठिकाणी आमची हेच विनंती विनंती आहे आंदोलनाच्या स्वरूपात अजून कठोर होऊ नये अजून उग्र होऊ नये अशी विनंती आम्ही इथे या ठिकाणी प्रशासनाला करतो व आमच्या सोबत राहून या प्रकरणाला न्याय द्या ही विनंती करतो प्रतिनिधी अमोल जामुदे अकोला एन न्यूज मराठी